नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
नेपाळमध्ये सोशल मीडियावर बंदी घातल्यानं तरुणांनी संसदेत जाऊन केली तोडफोड. नेपाळमध्ये भ्रष्टाचार आणि सोशल मीडिया बंदीमुळे तरुणांमध्ये मोठी अस्थिरता निर्माण झाली आहे. तेथील सरकारनं सोशल मीडियावर बंदी घातल्यानं तरुण चांगलेच आक्रमक झाले. मिळालेल्या माहितीनुसार संतापलेले तरुण थेट संसदेवर चाल करून गेलेत. काही तरुणांनी तर थेट संसदेत घुसून तोडफोड केली आहे. या आंदोलकांना थांबवण्यासाठी पोलिसांनी गोळीबार केल्याचंही समोर आलंय. यात आतापर्यंत एकूण 9 जणांचा मृत्यू झालाय तर 80 जण जखमी झाल्यात. नेपाळमधील काठमांडूमधील रस्ते आता रक्तानं लाल झाल्याची भावना व्यक्त केली जाते. नेपाळ सरकारनं एकूण 26 सोशल मीडियावर बंदी घातली आहे. आज घडीला प्रत्येक तरुण सोशल मीडिया वापरतो. सोशल मीडियाच्या माध्यमातूनच तरुण आज व्यक्त होतात. मात्र नेपाळमध्ये तब्बल 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातल्यानं तिथल्या तरुणांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. सोबतच नेपाळमधील भ्रष्टाचाराबाबत तरुणांमध्ये मोठा राग निर्माण झालाय. यामुळे काही तरुण थेट संसदेत घुसले व तोडफोड केली. संसद परिसरात काही ठिकाणी जाळपोळ केल्याचंही समोर आलंय. याच संतप्त तरुणांना पांगवण्यासाठी नेपाळमधील सुरक्षा दलांनी थेट गोळीबार केलाय. तसेच पाण्याचा मारा करून आंदोलकांना पांगवण्याचा प्रयत्न केलाय.